मराठ्यांना फडणवीस हलक्यात घ्यायचं नाही. हो, आपला शब्द लिहून ठेवा. तुमच्यामुळं देशातलं सरकारसुद्धा तुम्ही अडचणीत आणणार जर मराठ्याच्या नादी लागलात तर. आता नादी लागायच्या भानगडीत पडू नका. फडणवीस करू शकतो काही पण, कोणाचे कानं भरू शकतो, काहीही करू शकतो, दंगल करू शकतो, पण आम्ही व्यवस्था देऊ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बेंडकाची उपमा तुम्हाला त्यांनी दिली आहे. त्यांना मराठा समाजाशी काही घेणे नाही, फक्त मराठा आणि ओबीसी समाजात वाद निर्माण करायचा आहे, असं टीका तुमच्यावर.
त्याला काय आता, त्याला काय माहिती ते कोण आहे, त्याला गचपण्याला त्याला काय माहीत मला मराठ्यासाठी करतोय कोणासाठी करतोय. माझ्या मराठ्याला माहिती आहे मी कोणासाठी करतोय. माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं, त्याला काय करणार आहे. आता जसं फडणवीस शेपूट धरीन तसं बोलणार ते. आता कुत्र्याचं शेपूट वाकडं असतं, फडणवीसने धरलं असं ओढून लागलं भोकायला. आता यांचे कामच असते ते आता. आणि असल्याला काय किंमत द्यायची बाबा, तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का? तसं ते ते स्वतःच्या लायकीनं बोलायला पाहिजे, पण आता जसं फडणवीस सांगल तसं ते बोलणार. आणि आम्ही खालच्याला बोलायला सोडून दिलं आता, कारण ह्या बिचाऱ्याला काही बोलून उपयोग नाही. हां, यांना काय बोलून उपयोग नाही, यांना बोलायचं नसतं, हेच नंतर सांगतात बोलायचं नसतं आम्हाला. पण आता वरून जसं सांगतात ना तसं बाबा तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका हेच सांगत आहेत नंतर. त्यामुळे यांना बोलून उपयोग नाही. याला दोषी सगळा फडणवीस. हा, फडणवीसला दम निघत नाही, मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो हे कामं घडून आणतो. त्यामुळे खालच्याला बोलून काही उपयोग नाही. पण फडणवीसने हे कामं करू नये, कारण एक राज्याचा प्रमुख आहे आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वादं लावायचे, दंगली लावायच्या, भांडणं लावायचे, हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे. आणि आपला शब्द लिहून ठेवायचा, मराठ्यांना फडणवीस हलक्यात घ्यायचं नाही. हो, आपला शब्द लिहून ठेवा. तुमच्यामुळं देशातलं सरकारसुद्धा तुम्ही अडचणीत आणणार जर मराठ्याच्या नादी लागलात तर. आता नादी लागायच्या भानगडीत पडू नका आणि माया आता अजिबात नादी लागू नका.
म्हणजे कुणाच्या तरी सांगण्यावरून परिणय फुके बोलले असावेत असं तुमचं म्हणणं आहे.
फडणवीसनी सांगितल्याशिवाय यांचा टप्परच नाही कोणात बोलायची. हां, कोणातच टप्पर नाही यांच्यात. फडणवीसला ही चाल खेळून लोकं फक्त एकमेकाच्या अंगावर घालायचे आणि याला काही घडलं दंगल, काही अडचणी घडल्या तर याला फडणवीस जबाबदार असताना आम्ही शांततेत जाणार आहेत मुंबईला. इथं 10 फुटावर जरी एखाद्याने जाळपोळ दगडफेक केली त्याचा आमचा अजिबात संबंध नाही. हां, ते सरकार जाणं, ते लोकं जाणं, ते पोलिसं जाणं, उचलून आत फेकायचे ते. आमच्या संघचे कोणीही दंगल करणार नाहीत, जाळपोळ करणार नाहीत, दगडफेक करणार नाहीत, तोडफोड करणार नाहीत, पण मुंबईत जाणार. हो, तुमच्या नाकावर टिचून जाणार ते बी. हा, किती पण काही प्रयत्न करा तुम्ही. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मराठ्याला आता हलक्यात घेऊ नका. एका बी पोराला जर काठीनं बी डवचिलं ना, हां, पोलीस म्हणजे फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस, हां, हे समीकरण आहे. त्याच्यामुळं फडणवीसनीच केलं, त्यामुळं महाराष्ट्रात जड जाईल. बांधण रस्तासुद्धा राज्यातला मराठी सुरू होत नसतेत, हे मात्र ध्यानात ठेवायचं. मग
म्हणजे तसा काही प्रयत्न होऊ शकतो अशी तुम्ही शंका उपस्थित केली आहे, काय सांगाल?
हो, घडलंच तसं. याच्यापेक्षा काय शांततेत करायचं होतं आम्ही आंदोलन आंतरवालीत. परवानग्या होत्या, शांततेत बसलेलो होतो, तो उपोषण सुरू होतं, तरी आमच्या डोक्याच्या चिंधाड्या केल्या. याच्यापेक्षा काय करायला पाहिजे? का शंका घेऊ नये? लाखो पोरांवरती नाही करून केसेस केल्या देवेंद्र फडणवीसने. काही नाही करून आज आमच्या शिक्षणाला अडचणी यायला लागल्यात पोरांच्या. काय कशामुळे पाप डोक्यावर घेतोय? आमच्या पोरांचं शिक्षणातलं नोकरीतलं वाटोळं करून देवेंद्र फडणवीसला काय मिळतं? काय मिळतं? मी काय खोटं बोलतो? काय चूक बोलतो? मराठ्यांचं वाटोळं करतो म्हणूनच बोलतो. चांगलं केल्यावर मी कशाला बोलून फडणवीसला? फडणवीस करू शकतो काही पण, कोणाचे कानं भरू शकतो, काहीही करू शकतो, दंगल करू शकतो, पण आम्ही व्यवस्था दे. हो, ते पण ध्यानात ठेवायचं फडणवीसनी. बस झालं, झालं ते झालं एकदा आता. हां,
म्हणजे मुंबई वारीला ज्यावेळेस तुम्ही जाणार आहात त्या वारी दरम्यान काही असं घटना होण्याची शक्यता तुम्हाला?
करू शकतो. हो, देवेंद्र फडणवीस काय करू शकतो, त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस राहणार आणि देशातलं सरकार अडचणीत फक्त फडणवीसमुळे येणार. मात्र मराठी येतं हे पण देवेंद्र फडणवीसनी विचारायचं नाही. हलक्यात घेऊ नको भाऊ, तुला वाटतं तसं नाही आहे. मग बार बार मार खायला आम्ही काय जन्म घेतलेला नाही, मग हे पण ध्यानात ठेवा. तुमची चाललेली चाल आम्हाला चांगली कळती, कारण ज्या अर्थी हे लोक बोलायला लागले त्या अर्थी फडणवीसनी चांगल्या प्रकारे कट शिजून ठेवलेला आहे. पण कट उधळायची ताकद मराठ्यात आहे, त्याची काळजी करायची नाही. मुंबईत घुसणार, चॅलेंज हे, मुंबईत मराठी दिसणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.